आज आपण टाकळी गावामध्ये देवीचे भक्त प्रभाकर बापू जाधव यांच्याशी आपण अ, संवाद साधणार आहे की बापू, तुम्ही अ, देवीचे सुरुवात कशी केली, किती साली केली, मंदिर अ, पत्र्याचं शेड होतं का ते समोर बांधलेलं मंदिर आहे, हे प्रेक्षकांना सांगण्यासाठी आपण कशा पद्धतीने सुरुवात केली ते आम्हाला थोडक्यात सांगा.
सत्याऐंशी एकोणीसशे सत्याऐंशीला आपण सुरुवात केली. मग ते आपण पत्रे शेड मारायचो आणि तिथं आपलं काहीतरी खांबळं टाकायचं आणि तिथं उभारणी करायचो. आणि तिथून एक पाच दहा वर्षात आपण छोटंसं मंदिर बांधलं तिथं. आणि तिथनं पुन्हा बांधून एकोणीसशे सत्याऐंशीला सुरुवात केली.
सुरुवात.
बामण काका, पुरुषोत्तम जाधव, सुग्रीव भोसले, जनार्दन राजमाने, अंकुश माने, आमचा केशव जाधव ही माझ्या अगोदर दोन वर्षाचा कार्यक्रम बघत होती. आणि तिथून पुढं माझ्याकडं आल्यावर आम्ही बी पाच दोन चार वर्षे शेड मारलं. आणि त्यानंतर वर्गणी लोकवर्गणी थोडी करून तिथं मंदिर बांधलं छोटंसं. आणि तिथं छोटंसं मंदिर बांधून पण एक दहा वीस वर्षाचा काळ गेला की हे मोठ्या मंदिराची उभारणी केली. ही जवळजवळ तीस बत्तीस लाखाकडं मंदिर गेलेलं आहे.
सुरुवातीला तुम्ही अ, वर्गण मागा गावामध्ये फिरत होता का लोक सहकुशीन आणून देत होते?
नाही नाही, सहकुशील. आम्ही वर्गण कोणाला अजून कोणाला सुद्धा वर्गणी एक रुपया मागितलेली नाही.
हं.
सहकुशीनं लोक इथं आणून देऊ, शंभर देऊ, पन्नास देऊ, पाचशे देऊ, हजार देऊ. ती वर्गण त्या वर्गणीतनंच लोक वर्गणीतनं जवळजवळ आम्ही पंधरा सोळा लाख रुपये शिलकीत राहिलो. आणि ती ह्या मोठ्या मंदिरात ती पैसे उपयोगाला आलं. लोकवर्गणी एक चार लाख झाले.
सग सगळा हिशेब तुम्ही बघता?
असं सगळा.
मग म्हणजे आजपर्यंत जेवढं हिशेब आलं गेलं ते सगळं अ, मग आता मंदिरात साधारण किती खर्च आला आज एवढं अ, टाकळी गावामध्ये थोडक्यात मिनी तुळजापूर असं अ, वाटायला लागलेलं आहे, कारण ह्या जिल्ह्यामध्ये अ, तुळजापूर सोडल्यानंतर खरोखरच टाकळी गावामध्ये आजचा जर अ, पंगत बघितली आणि लोक बघितले तर मिनी तुळजापूर असं वाटायला लागले.
हां. समजा समजा. आज हां, मिनी. मिनी नाही, मिनी तुळजापूर झालंयच, पूर्ण झालंयच.
हां हां हां.
लोक लाखानं दीड लाखानं आता इथं दानसुद्धा कराय लागले ते.
रोज अ, किती साधारण जेवायला लोक येते ते?
तेराशे चौदाशे दीड हजारापर्यंत लोक जेवाय रोज आहेत दररोज. दान सेवा जी इथं होती सर्व ग्रामस्थाच्या वतीने चार पाच लोक दहा लोक जमून प्रसादाची व्यवस्था करते ती. त्यात काय आपल्या मंडळाचा काय विषय नाही. लोक लोकांच्याच अन्नदानातनं एवढे बाराशे तेराशे दीड हजारापर्यंत लोक जेवते ती.
बापू, पण एक आम्हाला असं अ, जाणवतंय, लोक इथं गावामधली सगळी सांगतात की मंदिर सुरू झाल्यापासून एखादं अ, माणूस छंद म्हणून करतं चार पाच वर्षे, पण तुम्ही एकोणीसशे सत्याऐंशीपासनं तुम्ही करताय, तर ह्याबद्दल आपल्याला कुटुंबातून बाबा अं, घरी वेळ देत नाही, ह्या ठिकाणी एवढा वेळ दे, ह्याच्याबद्दल काय आपल्याला सांगायचं आहे?
हम्म. हां. हम्म. हां हां आपल्याला काय सुद्धा नाही, घरची कोणी सुद्धा काय विषय नाही, काय एक छंद म्हणजे एक ये देवाची भक्ती म्हणजे भक्तीच.
बघतो म्हणजे
हम्म.
आणि बापू तुमच्याबरोबर इथं साफसफाई असेल, मंदिरातली स्वच्छता असेल, तर ह्यामध्ये सुद्धा अनेक लोक सहभाग घेतलेला इथं बघायला मिळतोय.
हम्म. आहे ती दहा पाच दहा वीस लोक आहेत ना आमची, पाच पंचवीस लोक अब्दू लागते ना. आपण काय बी सांगू द्या, काय कोणी नाही म्हणत नाही, काय नाही, समजे लोक काम करू लागते त्या. म्हणजे आता नाव घ्यायची म्हणजे आडवं होतं कोणा कोणा महिन्याच्या बारा पौर्णिमा ही बी लोकांनी वाटून घेतलेली आहे ते समध्या.
नको नको नाव.
हा एक म्हणा सारी गोष्टी मग.
बापू, प्रत्येक गोष्ट तुम्ही आम्ही बघतोया मंदिराकडे काय छोटीशी जरी गोष्ट घ्यायची म्हणलं तर आपण एकदम बारकाईने बघताय, त्याबद्दल सांगा तुम्ही काय काय आणि काय केलं इथं.
अहो, हे आमच्या मंडळाची लोक अब्दू लागते ती ही लोक मला बापू तुम्ही वायर कधी आणणार, तीस तीस वर्षाच्या वायरी आहेत त्या आपल्याकडं अजून तीस वर्ष वायर चालती. नाना असू द्या कोण महादेव इटल कोणी रामासर बदलू काय चालती चलू द्या म्हणायचो ना आपण, चालती चलू द्याच वायर ती काय घेणार.
हम्म, हम्म.
मग तिथून पुन्हा मग बदलायचे वायर विषय कॅन्सल झाला. ही मंदिर झाल्यापासून ही मंदिर नवीन बनवलं आपण एक पंचवीस तीस लाखाचं, ते बंद झालं.
हम्म.
मग एक पंचवीस तीस लाखाची जी आमची स्कीम आहे, समजा कोणी तुम्ही असू द्या कोणी असू द्या, ये म्हणलं की आपदा म्हणलं की आबाद ती, आणि आपण कसारतीनं केलंय, घरचा पण परपंच करीत नाही, एवढी इथं कष्ट लावले, स्वतः पाणी मारलं, एक रुपया पाण्याची गड्याची हजेरी लावली नाही, काय नाही, स्वतः रामासरांनी पाणी मारायचो. आणि आम्ही नसलो तर ही महादेव नाना ही अशी पाण्याला ही व्हायची, नसेल तर टायमाला आम्हाला मारायची ती पाणी, आम्ही जर अचानक कुठं गेलो तर. मग तिथून इकडं मंदिर आल्यापासून मग बारा महिन्याच्या बारा पौर्णिमा फिक्स केल्या लोकांनी, कुठं चार आहे ती, कुठं पाच आहे ती, कुठं दहा आहे ती. मग अन्नदान सेवा होतच चालली, वर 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 चढायचीच.
आज तर एकदम मोठ्या प्रमाणात बापू इथं अं, समाज सगळा गोळा गोळा झाला होता.
समाज गोळा आपोआपच होतो, जिथं वाढ होईल तिथं समाजाचा उत्सवच वाढतोय.
आज जवळपास इथं गाड्याला अं, वायकाला आव्हान केलं सरांनी की गाड्यामध्ये लावू नका, डांबरी गाड्या लावल्या तरी इथं लोक बसले नाही, डांबरीपर्यंत लोक होते.
हां हम्म. रस्त्यापर्यंत होती लोक, लोकच तेवढी वाढत चालली ती, रोज रोज ते द दहा वीस किलो वाढवावं लागतं. आणि तिथून आम्ही आम्हाला ही आराधी मंडळ जे आपल्या गावातलं, ह्यांनी बी आम्हाला चाळीस वर्षाची सेवा दिली. आम्ही एक रुपया तशी देत नाही, मला मागित नाही ती काय नाही, फक्त आपण पौर्णिमा आपला हिशेब झाला की आपण तुळजापूरला फक्त आपल्या स्वखर्चातनं आपल्या लोक गा लोकवर्गणीतनं काय दहा हजार जाऊ, पाच जाऊ, पंधरा जाऊ, एवढा खर्च आपण त्यासनी करतो. पण आपल्या कोणती एक रुपया अजून मागितला नाही ते, मग मला पैसे द्या काय म्हणून.
म्हणजे आता जवळजवळ अडोतीस एकोणचाळीस वर्ष झाली, एकोणचाळीस असेल आता सत्याऐंशी म्हणल्यावर. तर तवापासून चालला तर ह्यांनी काय कोणी मागितलं नाही, काय नाही. रोजची डेली सेवा असते ह्यांची. आणि जेवणाचं काय, जेवणाचं ते आराधी मंडळ असो आपण असो समजायला जेवण आहे.
हे करत असताना बापू अं, तुमच्या जीवाला काय समाधान वाटतं की आपण एवढी मोठी सेवा केली, पत्र्याच्या शेडपासून आज एवढं मोठं मंदिर बांधून त्याला अं, शिकार एवढं बाहेरून जरी आता ब- आपण माळावून आलो तरी टाकळीतून म्हणजे माळावून शिकार दिसतं, म्हणजे समाधान वाटतंय. ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
आपलं स्वप्नच होतं. ही पोरं मला म्हणायची, बापू तुम्ही शिकार तुम्ही आहे तोवर बांधत नाही म्हणायची. मी म्हणलं बांधू, पण आपल्याला जागा उपलब्ध नाही. हाय ह्या जाग्याला शिकार घेतलं तर तिथं मंडप होत नाही. मग आम्हाला पुन्हा ही जागा दोन लोकांनी दिली, देवानानं आणि दगडू डॉक्टरनं जागा दिली. जागा दिली की दसऱ्या दिवशीच आम्ही ह्याचा नारळ फोडला. फोडला असं चालू केलं, तीन वर्षात बांधकाम पूर्ण केलं आम्ही. मग बांधकाम पूर्ण केली की पुन्हा मूर्ती आणली. मूर्ती बी एक जणांनी दिली एक लाखाची. मग मूर्ती दिल्यावर मग तिची स्थापना करा चार लाख रुपये खर्च आला त्या मूर्तीचा. मग आमच्या नशिबानं आम्हाला ब्रह्मचारी माणसं बी दोन भेटली. कोळेकर महाराज कळसाला आणि संध्याकाळी ललितकर कीर्तन ललितकराचं ह्याचं कोणतं गाव ललितकर? आपण लोकवर्गणी माग आहे, कोणाच्या घरी एक वेळा सुद्धा गेलो नाही. फक्त केली वर्गणी मंदिर बांधायच्या टायमाला आणि आता कलरच्या टायमाला काल तरी आपल्याला लोक कुठलं म्हणणार बाबा तुमच्याकडं हिशेब आहे का, वर्गणी कुठली देता का काय. आपण पस्तीस वर्षाचा हिशेब लावला आहे. पहिल्या वर्षी सव्वाशे रुपये शिल्लक होतं फक्त, आणि त्यातून आम्ही पंधरा ते सोळा लाख रुपये या मंदिरात घालवलं ते शिलकीतलं. आणि आता तरी बी दोन लाख रुपये शिलकीत आहे आम्ही. मग दोन लाख वाटून आता थोडंसं आम्ही ही मंदिर उभारणी होतो तर आम्ही थोडं याच वाढवलेलं होतं, पण हे आम्ही
ते त्या पैशातून आम-
वाढ होत गेली त्या पैशात.
हां त्या पैशात वाढ होत गेली. मग वाढ होत होत जात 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 मग एवढं मंदिराची उभारणी केल्यावर थोडं आम्ही कमी आलो, पण लोकांच्या सहकार्यातनं भरपूर सहकार्य आहे, आपल्याला काही कमी पडत नाही इथं. पंक्ती तर लोक घेते ती, पंक्ती लोक घेते ती, आणि आपण लोकवर्गणी जी होती आपल्या खर्चापुरती होती लोकवर्गणी. मग त्यातून आपल्याला बी आवड आहे भरपूर, म्हणूनच आपण इथं सवड बी देतो आणि वेळ देतोय आपण. चाळीस वर्ष एवढी वेळ द्यायची सोपी नाही. मी घरचं दारचं सोडून समजा इथं पाहिजे त्या टायमाला मी आहे. आणि सहसा मला वाटतं एक दिवस माझा खडा होत नसेल इथं यायचा. कुठं बाहेर एखाद्या वेळेस गेलो तरच गेलो बाहेर, नाही तर डेली इथं येणार थोडं बाबा बापराव असू द्या कोणी, तुम्ही असू द्या नाना, इथलं चगाळ उचला, तिथली साफसफाई करा, ही सांगले कोणी नाही म्हणत नाही आपल्याला, काय नाही. बाया पोरासहित आपल्याला कोणी बोलत नाही, कोणी आपण सांगेल ती मान्य करते ती. आणि आपली देखभाल बी तशीच आहे. मला तर लिहिता वाचता येत नाही. मग समजा बाबा कोणी चार पैसे दिले तर रामा सरकट द्यायचं, एवढा एवढं आलं एवढं गेलं, झाला विषय पुन्हा.
तर हे होते प्रभाकर बापू.
आराध्य मंदिर आलं ते आता.
यांनी आपल्याला अतिशय अं, पहिल्यापासून कसं अं, उभा केलं मंदिर ह्याबद्दल एकदम मस्त माहिती सांगितली. आणि खरोखरच बापू अं, तुमचं कौतुक करावं एवढं कमीच आहे, कारण एवढं अं, सव्वाशे रुपये वर्गणीपासून तुम्ही जी सुरुवात केली ते आज तीस लाखाचं मंदिर झालेलं आहे, तरीसुद्धा आज दोन लाख शिलकीत आहेत. आणि तरी बी भक्त रोज येऊन अं, आपल्याला सहकुशीनं अं, हे देतात, देणगी देतात.
हा.
कारण तुमच्यावर बसलेला लोकांचा विश्वास जी बसलेला आहे ती ब- तुमचं कार्य चांगलं आहे ते बघूनच तुमच्याकडं आज एवढी अं, लोकांचा विश्वास बसला आहे त्याच्याबद्दल आणि तुम्ही देवीची सेवा चांगल्या पद्धतीनं पार करताय त्याबद्दल तुमचं खरोखरच अं, कौतुक केलं पाहिजे.